घुग्घुस शहरातील जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत एकाच वर्गात पहिली ते चौथी वर्गातील मुलांना गुराढोरांसारखे एका अंधाऱ्या खोलीत शिकविण्यात येत होते. विशेष म्हणजे या शाळेतील वीज पुरवठा खंडित करण्यात आल्याने विद्यार्थ्यांना उकाड्यात वर्गात बसावे लागत होते. या सर्व प्रकारची माहिती मिळताच जिल्हा महिला काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष यास्मीन सय्यद, शहर महिला काँग्रेसचे कार्याध्यक्ष दीप्ती सोनटक्के तसेच महिला नेत्या शिल्पा गोहिल यांनी शाळेला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. या भेटीची बातमी Vidarbha TV न्यूजमध्ये प्रसारित करण्यात आली होती. त्यामुळे विद्यार्थ्यांना उकाड्यात बसून शिक्षा ग्रहण करण्यापासून मोठा दिलासा मिळाला आहे. तसेच शाळेतील शौचालय स्वच्छ करण्यात आले. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या पोषण आहाराची गुणवत्ता सुधारण्यात आली. त्यामुळे महिला काँग्रेस तसेच
सोमवारला ह्या शाळेमध्ये मी माझ्या मैत्रिणींसोबत व्हिजिट द्यायला आली, तेव्हा आम्हाला इथे मुलांची दुरावस्था दिसली. तिथे मुलं पहिली ते चौथ्या वर्गातले मुलं एकाच रूममध्ये शिकत होते. तिथे फक्त एकच सर होते, तेच प्रिन्सिपल आहे बोलले, तेच शिक्षक आहे बोलले. डिसेंबर महिन्यात एक शिक्षक रिटायर्ड झाले, तर त्यांची नियुक्ती अजून इथे दुसरी कोणाची झाली नाही असे ते आम्हाला सांगितलं. मग आम्ही म्हटलं इथे इतका अंधार का बरं आहे? तर ते बोलले की आमचं मीटर कापून नेलं आहे, जवळपास 1-1.5 महिना झाला. तर आम्ही म्हटलं इतक्या दिवसापासून तुम्ही शांत का बरं आहे? मुलांचे किती गैरसोय होत आहे एवढ्या गरमीत, कारण की घुग्घुस इतकं तापट शहर आहे की इथे गरमीने आमचंच हे बेहाल होतं, त्या लहान लहान चिमुकल्यांचे काय हाल होत असेल. आणि घुग्घुस सर्वांना माहीत आहे की इथे सगळ्यात जास्त मजूर वर्ग आहे आणि मजूर वर्गांच्या मुलांना जर प्राथमिक शाळेत ह्या सोयी उपलब्ध नसतील तर त्यांनी कुठे जायचं, हाच प्रश्न मला इथे विचारायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता की इमारत बघा की ती इमारत कधी पण कोसळू शकते, अशा प्रकारचे इथे गैर अवस्था असल्यामुळे आम्हाला खूप म्हणजे दुःखद वाटलं, म्हणून आम्ही इथे आमच्या मैत्रिणींसह इथे व्हिजिट दिली.
कांग्रेस जिला उपाध्यक्ष। सोमवार के दिन हम जिला परिषद स्कूल में विजिट देने के लिए आए थे। उस दिन बच्चों की जो हालत देख के हमें बहुत बुरा लगा। ना लाइन थी, ना शौचालय की सुविधा थी, खाने के लिए जो खाना दिया था वो एकदम निचले दर्जे का। और उससे भी बड़ी बात बोले तो एक ही क्लास में पहली से लेकर चौथी तक बच्चों को पढ़ाया जा रहा था और पढ़ाने वाले एक ही सर थे। ये बात सोमवार के दिन होगी। उसके बाद ये सब न्यूज़ में आया, सर्च टीवी पे भी डाला गया। उसके बाद आज हम जब शनिवार को यहाँ पर वापस आए तो देखते हैं तो नज़ारा चेंज हो गया है। लाइन आ गई है, बच्चों को एकदम साफ सुथरा बिठाया गया है, शौचालय भी चालू किया गया है, धोना धाना हो रहा है, खाना भी एक नंबर बनाया गया है।
ते आता प्रशासनाला मी कळवलेलं आहे, प्रशासन करेल व्यवस्था. शिक्षक पटसंख्या 30 आहे आमची, विद्यार्थी संख्या 30 आहे, 1 ते 4 वर्ग आहे आमचे आणि आहे आमचे एक त्वरित गरज आहे आम्हाला एक शिक्षकाची, तरी एक शिक्षकाची त्वरित प्रतिनियुक्ती करण्यात यावी. एक शिक्षकच आहे, पण प्रभारी आता मुख्याध्यापक मी एकटाच असल्यामुळे मी प्रभारी मुख्याध्यापक आहे, मी एकटाच आहे सध्या.
ते 13,000 बिल असल्यामुळे शाळेला तेवढा कॉन्टिजन्सी मिळत नाही. फक्त शाळेला वर्षाचे 5,000 रुपये मिळतात खर्चाला आणि त्या 5,000मध्ये इलेक्ट्रिक बिल, आमचं शालेय दप्तर हे घेणं शक्य नाही ना. त्याच्यामुळे इलेक्ट्रिक बिल आम्ही भरू शकलो नाही, त्याच्यामुळे कट झाली. कट झाल्यानंतर त्वरित पुन्हा काल भरून इलेक्ट्रिक बिल भरून आणि काल लाईन सुरू केली.
एकच शिक्षक चार वर्गांना शिकवत होते, वरून केंद्र प्रमुख पण इथं नव्हते. आणि त्या सरांना विचारलं गेलं तर सरांनी म्हटलं की आम्ही वर कंप्लेंट केली आहे, अर्ज दिला आहे, तर सर लक्ष देत नाही. आम्ही लाईट बिल भरलं नाही, 16,000 लाईट बिल येऊन आहे आणि लाईट बिल एक महिन्यापासून कट आहे. आता आम्ही येऊन बघितलं 4 दिवसामध्ये, आज शनिवार आहे, शनिवारला येऊन बघितलं तर आज लाईट येऊन आहे, साफसफाई होऊन आहे, केंद्र प्रमुख पण होते, सर पण आहे आणि सगळी व्यवस्था ठीकठाक आहे. असे जर अचानक बदल होत असेल तर आम्ही प्रत्येक शाळेमध्ये अचानक धाड पाडू आणि अशी बदल घडेल याची आम्ही अपेक्षा ठेवू.